नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या आधीचं सेशन माझं होतं kinds of sentences, त्यालाच तुम्ही इंग्रजीमध्ये दुसऱ्या पद्धतीने म्हणजे types of sentences पण म्हणू शकता. म्हणजेच काय की वाक्यांचे प्रकार. बघा, हा ग्रामॅटिकली खूप महत्त्वाचा प्रोग्राम आहे. ह्यावर तुमच्या ग्रामरचे बरेच कन्सेप्ट तुमचे क्लिअर होतील आणि तुम्हाला ग्रामर सोडवता येईल आणि तुम्हाला जे काय ग्रामरचे पुढे भविष्यामध्ये म्हणजे स्पर्धा परीक्षा असो, तुमचं दहावीचं ग्रामर असो, आठवीचा असो, बारावीचा असो किंवा अकरावीचा असो, जे काही कन्सेप्ट आहेत तुम्हाला पेपरला विचारले जातील ते तुमचे पटापटा क्लिअर होतील, तिथं तुम्हाला अडचण येणार नाही. पहा, आता वाक्यांचे प्रकार ह्या आधीच्या सेशनमध्ये मी दोन प्रकार घेतले होते. पहिला जो होता तुमचा, पहिला जो आहे ॲसर्टिव्ह. काय ॲसर्टिव्ह सेंटेन्स म्हणजेच काय, विधानार्थी वाक्य. काय विधानार्थी. एक तुम्हाला सांगायचं मित्रांनो की माझ्याकडे एक चूक झालेली आहे. ती चूक म्हणजे काय की मी हे ॲसर्टिव्हची स्पेलिंग आहे आधीच्या सेशनमध्ये, या आधीच्या सेशनमध्ये तिथं मी ए लिहिलेला आहे. ओके, तिथं ए नाही आहे, तेवढं तुम्ही रेक्टिफाय करून घ्या. ओके, काय होतं काय काय वेळेला होतात चुका आणि त्यासाठी दुरुस्ती होणं गरजेचं आहे. पहा, नंतर आपण त्याचं पाहिलं काय, ॲसर्टिव्ह सेंटेन्सला तुम्ही डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स आणि स्टेटमेंट सेंटेन्स असंही म्हणू शकता. त्याचे दोन प्रकार आहेत, त्याला अफर्मेशन किंवा अफर्मेटिव्ह म्हणजेच पॉझिटिव्ह म्हणजे होकारार्थी. ओके, जसे की आम्ही तुम्हाला एक्झाम्पल दिले होते त्या सेशनमध्ये की मी जातो किंवा मी गेलो, म्हणजे त्या वाक्यामध्ये काय असतो की कर्ता हा असतो म्हणजे असतोच, राईट. मग तो कर्ता कुठलाही असू शकतो. बघा, अ लेटर is written, ह्याच्यामध्ये कर्ता काय आहे तुमचा, अ लेटर. ओके, आता I write a letter, I हे काय तुमचं एक कर्ता आहे, म्हणजे कर्ता कुठलाही असू शकतो, म्हणजे त्याची सुरुवात ही कर्त्याने होते. ओके, ते झालं तुमचं होकारार्थी. आता ज्यावेळेस तुम्ही त्याचं निगेटिव्ह म्हणजे त्याचा दुसरा प्रकार आहे निगेटिव्ह, म्हणजे ह्याचे दोन प्रकार आहेत. कशाचे, ॲसर्टिव्ह सेंटेन्सचे दोन प्रकार, अफर्मेटिव्ह आणि निगेटिव्ह. म्हणजे जर तुम्ही त्या वाक्यामध्ये जर निगेटिव्ह म्हणजे नॉट हा शब्द वापरला, म्हणजे नकारात्मक शब्द जर वापरला तर ते वाक्य झालं तुमचं निगेटिव्ह. हे तुमचे दोन प्रकार आहेत कशाचे, ॲसर्टिव्ह. त्याच्यानंतर आहे इंट्रागेटिव्ह. इंट्रागेटिव्ह सेंटेन्सचे पण दोन प्रकार आहेत, म्हणजेच प्रश्नार्थक वाक्य.
काय? प्रश्नार्थक वाक्य. काय? प्रश्नार्थक वाक्य. याचेही दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे त्याचा डब्ल्यू एच क्वेश्चन, म्हणजे असे प्रश्न की ज्यांची कशाने सुरुवात होते? डब्ल्यू एचने होते. जसे की what, where, when, why, who, whose, which, how many, how much. हे काय झाले तुमचे डब्ल्यू एच. मग त्याला काय म्हणणार? डब्ल्यू एच क्वेश्चन. तो एक प्रकार आहे. आणि त्याचा अजून एक प्रकार आहे, तो आहे तुमचं वर्बल क्वेश्चन. त्याला एस नो टाईप क्वेश्चन ही असं म्हणलं जातं. बघा, वर्बल म्हणजेच yes no type. Yes no type का म्हणलं जातं हे तुम्हाला सांगतो की असे प्रश्न की ज्यांचं उत्तर हो किंवा नाही मध्ये येतं. बघा, मी जर तुम्हाला प्रश्न विचारला, तुम्ही अभ्यास करता का? तुम्ही काय म्हणा, करत असाल तर येस मी करतो, नसेल तर नो. मग अशा वाक्यांची सुरुवात ही कशाने होते? टू बीच्या रूपाने. मग तो टू बीचं रूप कुठलंही असू शकतं. मग am, is, are, was, were, have, has, did, does असेल, डू असेल, नंतर तुमचं हेल्पिंग वर्ब्स असतील सुरुवातीला, जसे की can, could, should. म्हणजे can you study, तू अभ्यास करू शकतोस का? नसेल तर नाही, असेल तर yes. Okay, could you please send, तू पाठवू शकशील का? येस. असेल तर तुम्ही हो म्हणणार, नसेल तर नो. म्हणजे can, could, should, must, नंतर मे आहे, would have to, had to, did have to, नंतर should have, must have, might have. हे काय तुमचे हेल्पिंग वर्ब्स आहेत. ह्यांची पण सुरुवात जेव्हा तुम्ही सुरुवातीला करता मग ते पण तुमचं वर्बल क्वेश्चनमध्ये येतं, बरोबर. बघा, हे झालं. ह्या दोन याचं मी एक्सप्लेन केले आधीच्या सेशनमध्ये, तुम्ही पाहून घ्या. आता ह्याच्यानंतरचा जो आहे ह्याचा प्रकार तो आहे इम्पेरेटिव्ह सेंटेन्स. आधी समजून घ्या, मराठीत तुम्हाला आधी समजावतो. मराठीमध्ये कन्सेप्ट तुम्हाला समजलं तर इंग्लिशमध्ये तुम्हाला लगेच समजून येईल. बघा, इम्पेरेटिव्ह सेंटेन्स. इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय? आज्ञार्थी वाक्य. बघा, ह्याच्यातच तुमचं लपलेलं आहे काय की तुम्ही एखाद्याला आज्ञा देताय. काय करताय? आज्ञा करताय, बरोबर. म्हणजे तुम्ही एखाद्याला ऑर्डर किंवा कमांड देताय, म्हणजेच काय झालं ते तुमचं इम्पेरेटिव्ह सेंटेन्स. मग हे वाक्य कुठल्या प्रकारचे असतात बघा, तिकडे जा, ओके, तिकडे बसा, हे की नाही. आता याला इंग्लिशमध्ये जर बनवायचं म्हणलं तर बघा, गो there, sit there. आता ह्याची सुरुवात कशाने झाली? क्रियापदाने. बघा, क्रियापदाच्या मूळ रूपाने. तर मग क्रियापदाची मूळ रूप बघा, तुम्हाला कसं ओळखायचं ते बघा सांगतो. टू गो, वेंट, गॉन. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला गॉनचा वापर नाहीये, हे पण नाही वापरायचं, हे टू पण नाही वापरायचं, फक्त हा भाग वापरायचा. काय? वर्बचं फर्स्ट फॉर्म, म्हणजेच त्याला काय म्हणलं जातं? क्रियापदाचं मूळ रूप. बघा, त्यानेच तुम्हाला वाक्याची काय करायची सुरुवात करायची. गो there, तिकडं जा. Sit there, तिकडं बस. Open the door, दार उघड, है की नाही. Write there, तिकडं लिहा. Look at me, माझ्याकडे बघा. म्हणजे ह्या काय झाल्या वाक्यरचना, तुम्ही एखाद्याला कमांड करताय, एखाद्याला तुम्ही ऑर्डर देताय, म्हणजे एखाद्याला म्हणजे मराठीमध्ये म्हटलं तर तुम्ही आज्ञा देताय. बघा आधी मराठीत समजा, समजून घ्या, नंतर मग इंग्लिशमध्ये. इंग्लिशमध्ये अशा वाक्यांची सुरुवात कशाने होते? क्रियापदाच्या मूळ रूपाने. आता ह्याच्यामध्ये पण एक कन्सेप्ट लपलेला आहे, ह्याच्यामध्ये पण तुमचा जो कर्ता आहे तो लपलेला आहे. कसं बघा, सीट there, मी कोणाला बोलतोय? समोरच्या व्यक्तीला बोलतोय ना, राईट. मग तुम्ही असं म्हणू शकता you sit there, असं जरी म्हणलं तरी ते वाक्य बरोबर आहे, पण आपण डायरेक्टली काय म्हणतो की सीट there, म्हणजे तिथं तुमचा लपलेला सब्जेक्ट हा काय आहे? यू, म्हणजे त्याला गौण कर्ता म्हणतात. काय? यू हा तुमचा काय आहे? गौण कर्ता आहे, म्हणजे तिथं सायलेंटली तो लपलेला आहे. ओके, हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. आता ह्या वाक्यांचं पण पॅसिवाइज होतं, राईट. आता ओपन the door, बघा ओपन the door म्हणलं तर काय, let the door be open, बरोबर. मग काय होतं, तिथं तुम्हाला जर सब्जेक्ट नसेल, म्हणजे ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये कुठं सब्जेक्ट नसेल तर ते तुम्हाला यू वापरायचं आहे, आणि जिथं कुठं पॅसिव्ह व्हॉइसमध्ये ऑब्जेक्ट नसेल तर तिथं तुम्हाला इट वापरायचं आहे. हे तुम्हाला मी नंतर सांगेन, ज्यावेळेस तुमचा ऍक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइस एक कन्सेप्ट चालू होतील त्यावेळेस मी तुम्हाला हे गोष्टी लिहूनच देणार आहे. बघा हे तुमच्या लक्षात आलं असेल. इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय? आज्ञार्थी वाक्य. अशा वाक्यांची सुरुवात ही क्रियापदाच्या मूळ रूपाने होते, हे लक्षात ठेवायचं. आणि दुसरं काय की अशा वाक्यांमध्ये यू हा गौण कर्ता म्हणून असतो, म्हणजे लपलेला असतो, सायलेंटली असतो. ओके, आता त्याच्यानंतरचा आहे वाक्याचा प्रकार, तो आहे तुमचा एक्सक्लामेटरी सेंटेन्स. बघा वाक्यांचे चार प्रकार, त्यातले तीन प्रकार मी तुम्हाला एक्सप्लेन केले, आता चौथा प्रकार तुम्हाला मी सांगतोय, खूप सोप्या पद्धतीने सांगतो. हा व्हिडिओ जेवढा शक्य होईल तेवढा तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. आता पहा एक्सक्लामेटरी सेंटेन्स. एक्सक्लामेटरी सेंटेन्स म्हणजे काय? उद्गारवाचक वाक्य. वाक्य. आता ह्या हे कसं ओळखायचं बघा, हे कसं ओळखायचं. आता ह्या वाक्याची एक ट्रिक आहे की ह्या वाक्यांची सुरुवात ही नेहमी व्हॉट किंवा हावने होते. काय? व्हॉट आणि हावने होते. वाक्य होतं चालू आणि शेवटी उद्गारवाचक चिन्ह येतं. मग समजून जायचं की हे तुमचं काय आहे, एक्सक्लामेटरी सेंटेन्स आहे. बघा, what a beautiful Flower it is. Okay, आणि शेवटी उद्गारवाचक चिन्ह. How sweet it is. बरोबर. यांची सुरुवात कशाने झालेली? व्हॉट आणि हाव, आणि शेवटी काय आलंय? उद्गारवाचक चिन्ह आले. मग समजून जायचं की हे तुमचं काय आहे? Exclamatory sentence. आता ह्याच्यामध्ये पण एक गंमत आहे. काय बघा, काय काय वेळेला काय होतं की तुम्हाला असं वाक्य दिलेलं असतं, सॉरी उद्गारवाचक चिन्ह आणि नंतर वाक्य हेल्पलेस. बघा उद्गारवाचक चिन्ह कुठं आले? ह्या शब्दाच्या नंतर, बरोबर. काय ह्या शब्दाच्या नंतर हे पण तुमचं वाक्य काय आहे? एक्सक्लामेटरी सेंटेन्स आहे, पण हे वाक्य आहे तुमचं विधानार्थी. अशा वेळेस पण आपण समजून जायचं की हे तुमचं काय आहे? एक्सक्लामेटरी सेंटेन्स मधलं वाक्य आहे. ओके, हे तुम्हाला अपवादात्मक येतं. काय काय वेळेला तुम्हाला ग्रॅमॅटिकल जे कन्सेप्ट असतील त्यावेळेस हे तुम्हाला जसं की म्हणतात ना की ॲसर्टिव्ह सेंटेन्समधून तुम्हाला एक्सक्लामेटरी सेंटेन्समध्ये कन्व्हर्जन करायचं आहे किंवा एक्सक्लामेटरी सेंटेन्समधून तुम्हाला ते दुसऱ्या ह्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्म करायचं आहे, त्यावेळेस तुम्हाला हे कन्सेप्ट तेव्हा हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, पहिला पाहिलं इम्परेटिव्ह, सॉरी वाक्यांचे चार प्रकार आहेत. पहिला आहे तुमचं ॲसर्टिव्ह, दुसरा आहे इंट्रागेटिव्ह, तिसरा आहे इम्परेटिव्ह आणि चौथा आहे एक्सक्लामेटरी. सगळ्यांचं सांगितले डीपली एकदम वाक्यांचे प्रकार समजून घ्या आणि थोडा सराव करा, कारण की पुढे जे तुम्ही ग्रामर शिकणार हे तुम्हाला सोपं जाईल. आणि एक चूक झाली होती ती तुम्ही रेक्टिफाय करून घ्या. ॲसर्टिव्हच्या ई आर नंतर मी ए घेतलाय, तिथं ए नाही डायरेक्टली टी येतो, हे रेक्टिफाय करा. आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचा जो प्रोग्राम असेल तो घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.